नमस्कार, SS Bhagyashree चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे प्रेरणादायी विचार, सुंदर सुविचार. बघण्याची नजर प्रामाणिक असेल तर नजरेला दिसणारी प्रत्येक गोष्ट सुंदर दिसते. पराभव पहिल्यांदा रणांगणात होत नाही, तर तो मनात होतो. अखेरपर्यंत आपल्यासोबत असतं ते म्हणजे आपल्या कर्माचं प्रतिबिंब. काही गोष्टी आपल्या नशिबात असतात तर काही गोष्टी आपल्या हातात असतात, जसे की आपले चांगले वागणे. बुद्धीने व्यवहाराची गणितं सोडवता येतात, पण भावनांचं गणित सोडवायला मात्र एक संवेदनशील मनच लागतं. हाव नको कुठल्याच गोष्टीची, फक्त जे मिळाले त्यात समाधानी असावं, कारण जिथे समाधान आहे तिथेच स्वर्गसुख आहे. शब्दांपेक्षा भावनांमध्ये गुंतून राहिलेल्या व्यक्तीला नातं टिकवता येते. इतिहास साक्षी आहे खवळलेल्या समुद्राचा आणि शांत दिसणाऱ्या माणसाचा कधीच नाद करू नये. वेळ आणि सत्तेचा खेळ कधी संपेल सांगता येत नाही, कारण जे कपडे घालून इंग्रजांनी भारतीय जनतेवर हुकुमशाही केली, आज तेच कपडे लग्नात वाजंत्री घालतात. माणुसकीच्या खेळात त्याच माणसाच्या भावनांचा खेळ होतो जो स्वतःपेक्षा जास्त दुसऱ्याचं मन जपतो. प्रेरणादायी विचार आपणा सर्वांना कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.